Vicharmanthan न्यूजमध्ये आपल्यासोबत आहेत कमलेश कुंदर, जे पर्या पर्यावरण प्रेमी आहेत. मागच्या वेळेस विचारमंथनने याबाबत बऱ्याच वेळा आपल्या वृत्तातून आवाज उठवला, परंतु त्याची प्रशासनाने गांभीर्याने दाखल घेतली नाही. त्यामुळे कालची भारंगी नदीला जो पूर आला आणि आज जी परिस्थिती उद्भवली आहे त्याबद्दल ते आपल्याशी बोलणार आहेत. साहेब, काय सांगाल कालच्या पूर परिस्थितीबद्दल?
नमस्कार. या भारंगी नदीचं खोलीकरण करण्याचा प्रस्ताव मी यापूर्वी दोन हजार सोळा साली नगरपंचायत शहापूर, जिल्हाधिकारी ठाणे यांना दिला होता. त्यात स्पष्टपणे असं नमूद केलं होतं, जोपर्यंत नदीत जाणारं सांडपाण्याचं नियोजन होत नाही तोपर्यंत नदीपात्रालगत आणि खोलीकरण होत नाही तोपर्यंत नदीपात्रालगत कोणत्याही प्रकारचं बांधकाम करू नये. त्याच्यानंतर इथे जॉगिंग ट्रॅकच्या नावाखाली नदीचा इथे गळा आवळला गेला, त्यावेळेलाही आम्ही त्याला विरोध केला. त्यावेळेला जिल्हाधिकाऱ्यांकडे आम्ही निवेदन दिलं होतं, पण त्याच्यावरही काय झालं नाही. शहापूर नगरपंचायतला तीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसला मी स्वतः पत्र दिलं आहे, जलतज्ञांनी पत्र दिले, वसुंधरा संजीवनी मंडळ ठाणे यांनी पत्र दिलं आहे का एका बाजूला जॉगिंग ट्रॅक झालेला आहे, हा बेकायदेशीरपणे झाला आहे, तर दुसऱ्या बाजूला कोणत्याही परिस्थितीत रस्ता करू नये आणि रस्ता जर झाल्यास तर तो पर्यावरण पद्धतीने करावा असं लेखी पत्र दिलेलं असतानाही त्यांनी हा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता केलेला आहे. त्या पत्रामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे का सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता कुठल्याही परिस्थितीत नदी परिसरात करायचा नाही आहे. नदीत जाणारं सांडपाणी जोपर्यंत व्यवस्थापन होत नाही तोपर्यंत कुठलंही काम करण्यास जलतज्ञांनी मनाई केलेली असतानाही हे काही लोकांच्या म्हणजे फायद्यासाठी हा जो काही झालेला प्रकार, त्याच्यामुळे हे लोकांचं कोट्यवधी रुपयाचं नुकसान झालेलं आहे. लेखी अनेक वेळा पत्रव्यवहार करून नगरपंचायत, नगरपंचायतचे सी ओ, संपूर्ण प्रशासन कुठल्याही परिस्थितीत लक्ष देत नाही. हा प्रकार जर या भिंती तोडल्या गेला नाही तर हा प्रकार दरवर्षी वारंवार होईल.
तुमची याबाबत शासनाकडे काय मागणी असेल? या दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई व्हावी.
या दोषी अधिकाऱ्यांवर ज्यांनी हा ज्यांनी हे एस्टिमेट बनवलेलं आहे, ते सी ओ असो, नगरपंचायतचे अधिकारी असो, ज्यां जे पण बी पी डी सीचे अधिकारी असो, ज्यांनी एस्टिमेट बनवलं, नदीपात्रामध्ये बांधकाम कायद्याने करता येत नाही, ज्यांनी जागेवरती एस्टिमेट बनवलं त्या सगळ्यांवरती कारवाई आणि त्यांचं लोकांचं झालेलं नुकसान. आणि हे आता समजा ही भिंत तो तोडण्याचं लोकांनी, आंदोलकांनी मागणी केलेली आहे, हे सगळं नुकसान त्या अधिकाऱ्यांकडनं वसूल करून घेण्यात यावं आणि त्यांना त्वरित निलंबित करण्यात यावे.
धन्यवाद.